श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 96. सारंग पंडिताची ताप निवृत्ती. सर्वज्ञ रस्त्याने जात होते. वैजनाथाच्या देवळाजवळ आले तेव्हा देऊळ बांधणे चालू होते. ते सर्वज्ञांनी पाहिले व पांडाला विचारले, या देवळाचे बांधकाम कोण करून घेत आहे? सारंग पंडिताने म्हटले, जी जी राजाची राणी वैजयी करून घेत आहे जी, करून घेत आहे जी. आणि तो आजकाल ब्राह्मणांना मानधन देत आहे. ते दान करीत असताना ती त्या ब्राह्मणाला शास्त्रातील काही प्रश्न विचारून तो ब्राह्मण विद्वान आहे की नाही याची परीक्षा घेत असे. सारंग पंडित मात्र सामान्य असल्यामुळे आपल्याला ह्या दानाचा लाभ मिळत नाही याची त्यांना खंत होती. हे जाणून सर्वज्ञ सारंग पंडितास म्हणाले, तुम्ही तिच्याकडे का जात नाही? सारंग पंडित म्हणाले, आम्ही तिच्याकडे जाण्याच्या पात्रतेचे नाही. सर्वज्ञांनी सांगितले, तुम्ही तेथे जा. तुम्हाला काही शास्त्रीय विचारपूस न करताच तुमचे नाव ते वहीत नोंदवून घेतील. त्याचप्रमाणे सारंग पंडित राजधानीत देवगिरीत राणीकडे गेले तेव्हा ती नुकतीच सिंहासनावर येऊन बसली होती. सारंग पंडित तिला भेटले. सारंग पंडिताला विचारले, तुम्ही कोण? त्यांनी सांगितले, आम्ही पैठणकर सारंग पंडित. राणीने म्हटले, लिहा रे यांचे नाव. नाव लिहिले. नंतर ते आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आले तेव्हा त्यांच्या अंगात ताप भरला. मोकानंदाला पाठवून भाड्याने पालखी मागवली. पैठणला आले. सरळ घरी न जाता आधी बाहेरूनच सर्वज्ञांच्या दर्शनासाठी आले. दंडोते घातली, श्रीचरणा लागले. सर्वज्ञांना सर्व हकीकत सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, घरी जा, स्नान करा, जेवण करा, मग ताप जाईल. ते घरी गेले, आंघोळ केली, जेवले आणि त्यांचा ताप गेला. ते परत राणीकडे गेले. तिने त्यांना मानधन चालू केले. 60 आसू, एक दुभती म्हैस इतके इनाम देऊन घरी आणले. घरी आले, स्नान केले, झोपले. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञ म्हणाले, पांडा, ताप वाट पाहत आहे. त्याने सांगितले, जी जी, तो गेला जी. सर्वज्ञ म्हणाले, तो ताप भोगल्याशिवाय कसा जाईल? सारंग पंडितांनी म्हटले, हो जी, तरी मला ताप येथेच यावा. आणि त्यांना ताप भरला. सर्वज्ञांचा उच्छिष्ट प्रसाद ते पथ्य आणि चरणोदक ते गरम पाणी असे औषध उपचारी घेतले. 12-20 दिवस ताप होता मला, मग गेला. सर्वज्ञांना आपल्या घरी घेऊन आले. तेल उटणे लावून आंघोळ घातली. उरलेल्या तेलात अजून थोडे तेल टाकून स्वतः अंगाला लावले.
उरलेल्या पाण्यात पुन्हा पाणी टाकून त्या पाण्याने आपण आंघोळ केली. जेवणाची ताटे केली. स्वतःच्या ताटात फक्त पथ्य पाणी वाढून घेतले, पण सर्वज्ञांना जे पदार्थ वाढले होते तेच त्यांना सर्वज्ञांनी वाढावयास लावले. सर्वज्ञांचे जेवण झाले. गुडणा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञ मुक्कामाच्या ठिकाणी आले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.